प्रताप महाविद्यालय करिअर काउन्सिलिंग सेंटरची विद्यार्थिनी सुवर्णा बाळू पाटील यांची नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतलेल्या कर सहाय्यक परीक्षेत यश मिळवले असून इतर मागासवर्गीय प्रवर्गात सव्वीसाव्या रँकने ती उत्तीर्ण झाली आहे. यापूर्वी तिची निवड पी एस आय म्हणून झाली होती. अत्यंत जिद्दीने व परिश्रमाने तिने हे यश प्राप्त केले. या यशात तिची आई, वडील, पती पी एस आय महेश निकम, बहीण, मामा गिरीधर मोरे, डॉक्टर नलिनी पाटील व प्राध्यापक ईश्वर पाटील यांचे योगदान आहे. करिअर काउन्सिलिंग सेंटरचे प्रमुख डॉक्टर विजय तुंटे यासह प्राध्यापकांनी तिचे अभिनंदन व कौतुक केले. सोनार अँड सराफ असोसिएशनच्या नूतन भवनाचे भूमिपूजन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सदर भवन सराफ बाजार येथे उभारले जात असून आजोबा व पणजोबांनी घेतलेल्या या भव्य जागेत त्यांची लेकरे नूतन भवन बांधत असून पुण्यानंतर केवळ अमळनेर येथेच असोसिएशनची स्वतःची जागा असल्याचे असोसिएशनचे विश्वस्त मुकुंद विस्पुते यांनी यावेळी सांगितले. यावेळी मंत्री पाटील यांनी बोलताना सांगितले की दी सोनार अँड सराफ असोसिएशनची स्वतःची वास्तू अमळनेरात उभी राहणार याचा मनस्वी आनंद होत असून सदर वास्तू अतिशय चांगली व उत्कृष्ट बांधा, चांगल्या कामाला मदतीचे हात नक्कीच मिळतात अशी भावना नामदार पाटील यांनी व्यक्त केली. प्रास्ताविक असोसिएशनचे अध्यक्ष संदीप सराफ यांनी केले. असोसिएशन तसेच विश्वस्त मंडळ व महिला मंडळ यांच्या वतीने मंत्री पाटील यांचा विशेष सत्कार करत अयोध्या येथील राम मंदिराची प्रतिकृती भेट देण्यात आली. यावेळी मंचावर मुकुंद विस्पुते, मदन सराफ, राजेंद्र वर्मा, संदीप सराफ, मिलिंद भामरे यासह बाहेर गावातील असंख्य प्रतिष्ठित व्यापारी व सराफ व्यावसायिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जितेंद्र भामरे, गिरीश वर्मा, कपिल विस्पुते, यश वर्मा व अथर्व विस्पुते यांनी परिश्रम घेतले. अमळनेर तालुक्यातील टाकरखेडा येथील मागासवर्गीय महिला लहान मुलासह घरात एकटी झोपलेली असताना एकाने घरात घुसून तिचा विनयभंग केल्याची घटना सतरा मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. सुनील शांताराम पाटील असे आरोपीचे नाव आहे. सुनील विरुद्ध विनयभंग व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असून तपास डीवायएसपी सुनील नंदवाळकर करीत आहेत. प्रताप महाविद्यालयातील करिअर काउन्सिलिंग सेंटरच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर उदय निरगुडकर यांचे विशेष व्याख्यानाचे कैलासवासी काकासाहेब शंकरराव राणे सभागृहात आयोजन करण्यात आले. यावेळी खाशी मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, अध्यक्ष जितेंद्र झाबक, संचालक योगेश मुंदडे, सी ए नीरज अग्रवाल, विश्वस्त वसुंधरा लांडगे, प्राचार्य डॉक्टर अरुण जैन, डॉक्टर धीरज वैष्णव उपस्थित होते. डॉक्टर उदय निरगुडकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. देशाच्या विकासात माझे योगदान, विकासाच्या मार्गावर माझा भारत या विषयावर डॉक्टर उदय निरगुडकर यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वाची माहिती व विविध उदाहरणं देऊन मंत्रमुग्ध केले. डॉक्टर भगतसिंग पाटील यांचा डॉक्टर उदय निरगुडकर यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला.
यावेळी डॉक्टर उदय निरगुडकर व डॉक्टर भरतसिंग पाटील यांचा परिचय डॉक्टर विजय तुंटे यांनी करून दिला, तर सूत्रसंचालन व आभार डॉक्टर धनंजय चौधरी यांनी केले. रिक्षाची बॅटरी चोरीबाबत संशय व्यक्त केला म्हणून चौघांनी दोघांना लाकडी दांडा व लोखंडी सळईने मारहाण करून जखमी केल्याची घटना सोळा मार्च रोजी ताडेपुरा मंगलनगरमध्ये घडली. शुभम प्रकाश चौधरी त्याची रिक्षा आहे. रिक्षाची बॅटरी चोरी गेली होती. शुभमने पोलिसांजवळ विजय उर्फ बंटी कैलास धनगर याच्यावर संशय व्यक्त केला होता. त्याचा राग आल्याने विजय उर्फ बंटी कैलास धनगर, कैलास राजाराम धनगर, अजय कैलास धनगर, लताबाई कैलास धनगर यांनी शुभम, त्याचे काका वासुदेव चौधरी आणि त्याच्या आईला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. उपचारासाठी शुभम व त्याचे काका यांना धुळे येथे रवाना करण्यात आले होते. तेथून परत आल्यावर अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून विजय, अजय, कैलास व लताबाई या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करीत आहेत. मंगरूळ माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक संजय पाटील यांची पूज्य साने गुरुजी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेत स्वीकृत संचालक म्हणून निवड झाल्याने शहरातील साने गुरुजी विद्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सहकार पॅनल प्रमुख तुषार पाटील यांचा देखील सत्कार शिक्षकांनी केला. यावेळी साने गुरुजी विद्यालयाचे अनिल पाटील, संजय जगताप, योगेश मोरे, पंडित क्षीरसागर, स्वप्नील पाटील यांसह शिक्षक वृंद उपस्थित होते. ताडेपुरा आदिवासी आश्रमशाळेत प्राध्यापक डॉक्टर राहुल निकम यांच्या उपस्थितीत योग प्रशिक्षण शिबिराचा समारोप करण्यात आला. यावेळी योगशास्त्र विषयाचे डॉक्टर नितीन मराठे उपस्थित होते. या उपक्रमाचे आयोजन कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथील योगशास्त्र विभागाचे विद्यार्थी डॉक्टर नितीन मराठे आणि प्राध्यापक डॉक्टर राहुल निकम यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी मुख्याध्यापक आर डी पाटील, मुख्याध्यापक रजनीकांत भामरे हे उपस्थित होते.